नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आज ननंदबाईंच्या वावरामध्ये बाजरी काढायला मशीन यायचं होतं, तर म्हटलं चला आता मी पण जाते थोडा वेळ. दादूच पप्पा म्हणले जाय तू, मी दादूला पाहतो घरी. मग मी आले माझ्या ननंदबाईंना मदत करू लागायला. मला येईपर्यंत मशीन चालू पण झालं होतं, म्हटलं थोडा व्हिडिओ काढून घ्यावा आणि मग त्यांना मदत करू लागायला जावा. चालू होतं रपा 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 रपा. माझ्या सासूबाई पण मदतीला आलेल्या होत्या त्यांना. माझ्या ननंदबाईचे सासरे, सासूबाई आणि अजून एक जोडीदार आलेले आहेत सासऱ्यांचे, म्हणजे माझ्या नंदेच्या. तर सगळ्यांनी मिळून मस्त छान चालू इथं बाजरी काढायची आहे बघा. इथून गोण्या बिण्या भरायचं काम चालू आहे. मला येईपर्यंत 1.5 गुणी बाजरी काढून पण झाली होती. हे पहा मंडळी, इथून मस्त बाजरी अशी पडू राहिली. तुम्ही बाजरी काढायचं यंत्र बघितलेलं आहे का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. गावाकडचे असाल तर नक्कीच बघितलेलं असेल. एक एक टोकरी बदलून काढायचं काम चालू होतं. आतमध्ये बाजरी टाकायचं गोणीमध्ये. बऱ्याच आम्ही गोण्या भरलेल्या आहे. चला आता मी त्यांना मदत करू लागते जरा. ड्रमवरती मी तर मस्त कॅमेऱ्याची सेटिंग बिटिंग लावली, तोंड बिन बांधून घेतलं आणि त्याच्यानंतर त्यांना टोकऱ्या देऊ लागायला गेले. वरती टोकऱ्या देत होतो आधी. काही कधी कधी आम्हाला आमच्या टोकऱ्या लवकर भरून होत्या त्या, कधी कधी त्यांचं मशीनमध्ये टाकून ते उभा राहत होते आमच्या टोकऱ्या यायची वाट पाहत. कधी कधी आम्ही आराम करायला बसत होतो. सगळं कणसं बिनसं सगळे काही मशीन खाली गेलेले हे ते असे सगळे गोळा करून आम्ही वरती टोकऱ्या देत होतो. कणसं खुडून बिडून ठेवलेले होते. 2-3 दिवस झाले तेव्हाच जरा ऊन पडलेलं होतं, उघड पण होती वातावरणाची. सध्या पावसाचं कसं झालंय नेमकं, शेतकऱ्याचा तोंडापाशी आलेला घास आणि पाऊस जर रपारपा आला तर सगळा हिसकून जातो, त्याच्यामुळं अवघड होऊन जातं लय पावसाचं. मशीन चालू असताना पटापट टोकऱ्या भरून द्यावं लागत. मग आमचं चालू होतं एका मागे एक, प्रत्येकाला एक एक मोठा टप होता, काही बारकाल्या टोकऱ्या होत्या. आम्ही नुसते कंस भरू भरू द्यायला होतो. माझ्या ननंदबाई आणि सासूबाई पाठीमागं पडलेली राहिलेली कंस सगळी गोळा करून एका ठिकाणी भरीत होत्या. म्हणजे कसं परत मशीन पुढे घेऊन त्याच्या खाली जो भुसा राहिलेला आहे तो परत मशीनमध्ये टाकायचा राहतो. आमचं चाललं होतं ह्या टोकऱ्या त्याच्यात वर, त्या टोकऱ्या याच्यात वर, आणि उचलूच ते मोठे मोठे टप, कारण बारक्या टोकऱ्या द्यायला एवढं हे होत नव्हतं, त्याच्यामध्ये थोडीच कणसं बसत होते. पण मग उभा रोज तर आम्ही लहान टोकऱ्या पण भरीत होतो.
इकडं माझ्या नंदेच्या सासऱ्यांनी सगळ्या गोण्या ज्या आहेत त्या बाजरी सगळ्या गोण्यांमध्ये भरून ठेवली होती. त्या बाजूला चालू आहे बघा. आणि ट्रॅक्टरवाले मामा पण आम्हाला मदत करीत होते गोण्या भरू लागायला, कारण बाजरी काढायची म्हणलं ना मशीनमधून तर माणसं भरपूर लागत आहेत, त्याच्यामुळं चाललं होतं सगळं. एवढे माणसं होते त्याच्यामुळं बरोबर व्यवस्थित झालं, माणसं काय कमी नाही पडले. मंडळी, तुमच्या इकडचे कणसं झाले काढून बाजरीचे? मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्या इकडे बाजऱ्या केलेल्या आहेत की नाही. घेतो आता रपा रपा भरून. बरेचसे कणसं आता आमच्या आवरत आलेले होते, थोडेच राहिले होते. म्हणलं चला आता जरा कॅमेरा घेऊन थोडा फेरफटका मारू, काय चालू आहे काय नाही पुढं, किती गोण्या भरून झाल्या काय. कारण इकडं पण कणसं जरा साचले होते मशीनमध्ये टाकायला. हे पहा एकदम भारी बाजरी निघलेली आहे. नेमकंच जे टोकर बदलायला होते ट्रॅक्टरवाले मामा, त्यांना आला फोन. मग काय इथं सगळी धांदलच उडाली. म्हणलं चला आता मीच टोकऱ्यावरती ते. मग मी एक टोकर हे केली, एका हातात मोबाईल <laughs> एकाच हाताने टोकऱ्या बदलायचं काम चालू होतं. थोडी बाजरी खाली गेली, नंतर म्हणलं नको गाड्या चला आता. जसे जसे कणसं उरकत आले तसं तसं लक्षात आलं का आम्हाला गोण्या कमी पडल्या. मा विचार चालला होता इथं हे ड्रम आहे, या ड्रममध्ये भरावा. मी नानांना म्हणलं आता विचारावा, गोण्या नाही येत, पण नानांनी गोण्या आणल्या होत्या. नाना वातू का ड्रम मध्ये? नाना ड्रम मध्ये वातू का? मग गोण्या कुठे आहे? आहे का? मग घ्या ना. मशीन खालचं जोड काढायचंय आता परत मशीन मधून, म्हणून मशीन पुढे घेऊन राहिलोय. बाजरी भरायला गोणे कमी पडल्या का हो नाना? <laughs> आता हे काढायचं ना मशीन मधून.
हे टाकायचं त्यात आहे ना, सगळं गोळा करून टाकावं लागेल.
हे इकडे साडीच पटकुल्यावर वडायचं का आता, का टोकऱ्याने भरून घ्यायचं? मला वाटलं डायरेक्ट
आपले मोठा टपात होत.
हा ते भरून घेऊ.
आणि म्हणते
आणि मग नंतर करू.
मग जेवायला बोलून पाहुणा बाजरी सोमन घेतली का? <laughs> यांची जेवायला आता विचार करून जावं लागेल मग. होय <laughs> मान पाहुण्याला जेवायला बोलून काम करून घ्या होय वावरातले.
मग काय, ते आले म्हाताऱ्याला भेटायला, म्हणलं आता थांबा म्हणलं, लगेच दुसऱ्या दिवशी लगेच बुकिंग केलं.
शबाज, म्हणजे पाहुणे परत भेटायलाच नाही आलं पाहिजे. आता हे भरून त्याच्यात वतायचं का? आणि ते वत्ता वत्ता उडालं मग नाही ना?
आता मी इकडेच उभं राहते मग. हा? तुम्ही बरोबर द्या, मी तुमचा व्हिडिओ काढते <laughs> सगळ्यांचा. दमलेले मंडळी आता इथं थोडा वेळ बसले, विश्राम विश्राम केलाय, मा झालंय पाणी बिणी पिऊन. चला ट्रॅक्टर चालू झालं. हे सोपं काम आहे, भरू भरू द्यायचं, गंज गोळा करायचे नाही काय नाही, एका जागेवर गंज घातला का चाललं मशीन मध्ये वर. त्याच्यामुळे इथं जादा माणसांचं काम नाही, 2-3 माणसांमध्ये होऊन जातं. त्याच्यामुळे आम्ही इकडे उभं राहिलोय. टोकर बदली झाली होती, दाण्याची टोकर तिकडे गेली, नानांनी डायरेक्ट गोणी लावली. टोकर बदलायला टोकर सापडाना. भुसपा किती झालंय बाजरीचं. इथं बाजरीचे दाणे काढू लागायला मंडळी आम्ही भरपूर जण होतो, त्याच्यामुळं पटकनी काढून झाले. माणसं जास्त असले की बाजरीचे दाणे काढायला जास्त टाईम लागत नाही, माणसं जास्त लागत आहेत फक्त एवढंच आहे. म्हणजे कसं एकदम व्यवस्थित आणि रपारपा होतं सगळं. ट्रॅक्टर लई वेळ चालत नाही मोकळा, आणि एकच माणूस लई दमत नाही, सगळेजण असले राळीपाळीने करायला. हे पाय एवढ्या गोण्या भरले आमच्या, एकदम मस्त बाजरी झालेली, 20 गुंठे बाजरी केलेली होती. कसे झाले मग मंडळी बाजरी? तर मंडळी झालेले बाजरीचे कणस काढून, बाजरी बिजरी मशीनमधून काढून झाली. मला घरून फोन आला तृप्तीश पप्पांचा का लवकर ये, दादा रडायला लागले. मी गडबड गडबडी आता तृप्तीश पप्पांचीच गाडी घेऊन आली होती. तर चला आता जाते घरी, बघू आता काय करू राहिलं दादा, बराच वेळ झाला आलेलं. कुठं गेलती का तुला सोडून? फिरवलं गेली होती तुला खेळायला सोडून. <laughs> आधी रडत नव्हता, मला पाहिलं लगेच हे का नाही कळते तुला मम्मा, मम्मा कळते कार्टून पाहत नव्हता तू. त्याला लई झोप आली आता आहे ना, बराच वेळ झाला. त्याला काय माहिती 11:30ला उठलेला आहे तो, 1 वाजले. 1.5 तास खेळत होता ना, खेळत होता ना 1.5 तास. तो ना मी खेळत होता, ही येड्यावानीच करती, कबड सोडून जाती मला आहे ना. आता नाही तू काय करते ना. चला आता मंदिरीला म्हणा बाय बाय, मी चला झोपायला. लई झोप आलेली लई.
काय म्हणतो? काहीच नाही. चला मंडळी, आता दादूला झोपीला येते. मी आले, कपडे बिपडे झटकले, बाहेर कपडे बदलले वावरातले. म्हणलं बाजरीचं भुज रांगवर राहिलं, त्याला गांधड बिंदाड येतील है ना. हो, चला बाय बाय. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.